देशभरात दहा दिवसांच्या गणपतीचं शांततेत विसर्जन होत असताना वसई विरार परिसरात देखील विसर्जनाची मिरवणूक पाहायला मिळते. विसर्जनाची ही मिरवणूक आहे वसईचा महाराजा म्हणून संबोधित असलेल्या आनंदनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा. पारंपरिक लेझिमच्या पथकावर ठेका धरत आनंदनगरचा गणपती हा आपल्या घरी जायला निघालेला आहे. दहा ते अकरा दिवस बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर संपूर्ण आनंदनगर वासीय बाप्पाला भावपूर्ण निरोप देतात. रात्री बारा वाजेपर्यंत ही विसर्जन मिरवणूक सुरू राहणार आहे आणि बारा नंतर वसईच्या किल्ला बंदर परिसरात या बाप्पाचं विसर्जन करण्यात येणार आहे. पारंपरिक ढोल पथक असेल, लेझिम असेल, बँड असेल, याच्या तालावर वसईचा महाराजाचं भावपूर्ण विसर्जन असं होणार आहे. आणि या बाप्पाची एक झलक पाहायला वसईच्या विविध कानाकोपऱ्यातून अनेक लोक जे इथे आलेले आहेत. आनंदनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मागील अनेक वर्षांपासून जे आहे की या ठिकाणी गणपतीची सेवा करत असतं. सुरुवातीला छोट्या स्वरूपात हे मंडळ होतं, परंतु आज मंडळाची व्याप्ती देखील वाढलेली आहे. अनेक लोकांचा प्रतिसाद यांना आहे. आनंदनगर परिसर आहे पूर्ण खचाखच भरलेला आहे. बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी संपूर्ण आनंदनगर वासीय जे आहेत की हजर झालेले आहेत. रात्री बारा पर्यंत विसर्जन मिरवणूक चालेल सरकारी नियमानुसार. त्यानंतर वसईच्या किल्ला बंदर इथे या बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे आणि पुन्हा वसई विरारकरांवर कुठल्याही प्रकारचं संकट न येवो आणि वसई विरारकरांच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.